तर रोहन कसा की बोलायला लागलाय, पर त्याला लागलंय खूप, त्या सूज खूप आली आहे. डॉक्टर आलते, ते आमच्याच कास्टचे होते. मग त्यांनी म्हणजे आमचं बोलणं ऐकून समजून घेतलं ना, म्हणजे की हे बाबा बंजारा आहेत. मग त्यांनी आमच्याच भाषेत आमच्याशी बोलणं केलं. मग त्यांनी काय म्हणतात की बघू नंतर काय काय त्याच्या चाचण्या कराव्या लागतील म्हणतात. आणि सध्या तरी त्यांनी असं म्हणलं की आता आहे त्या कंडिशनमध्ये, पण तो बरा आहे. रोहन बोलतोय, करतोय. त्यानं थोडीशी चपाती खाल्ली आहे, अर्धी चपाती खाल्ली आहे. त्याला सलाईन इंजेक्शन चालू आहेत. परत दुखत असेल, काटा मोडला की आपलं दुखतो. मग इथं आमची जेवणाची पण खूप फजिती झाली. कसं की आम्ही असं डायरेक्टच आलो ना, आणि आमच्याकडं असतील काही बाबा सकाळच्या भाकरी वगैरे पण, पर ते पण काय आम्ही नाही घेतलं. ते तसंच पिशवी ती गाडीतच होती. ते कोणी काढलं असेल घरी, काय ते नेलं डब्बा वगैरे आमचा, की ते पिकअपमध्येच पडलाय, काय माहीत नाही. पण कोणाला खाऊ तरी वाटतंय ना. शेवटी कसं की दवाखान्यात आहे आपण, असं झालंय. त्याला 7-8 टाके पडल्यात. आणि मॅटर असा आहे की तो सायकलवरनं पडला आहे का झाडावरनं पडला आहे का गाडीवरनं पडला आहे, तो काही सांगेना. त्याला विचारायला लागलो की तो घाबरतोय. त्याला म्हणलं, गोडीनं विचारलं की सायकलवरनं वगैरे पडलाय काय, की कुणाच्या गाडीवर बसून गेलता तू? तो काहीच मला सांगेना. मग यांनी पण मला कसं की त्याला विचारू नको म्हणतात. लगेच त्यांनी आता तुमच्या वहिनीची आई म्हणजे माझी सासू, त्यांनी थांबल्यात, बाकी सगळे गेलेत परत, आणि तुमची वहिनी, मी आणि त्या आहेत. मग त्यांनी मला लगेच बाहेर इकडं आणलं. बरं, मी तर म्हणजे आम्ही दोघं नाही बोलत एकमेकांना. मग त्या म्हणायला लागल्या की नेताला सांग, तसं विचारू नको, तर तो घाबरून जाईल, म्हणजे त्याला चांगलं होऊ द्या, म्हणून मी त्याला काही विचारेना. मग इथं आमच्या जेवणाची खूप तारांबळ होती. मला तर काय भूक नाही, माझी भूकच मेली आहे. पर शेवटी कसं पूजानं दिवसभर काम केलेलं होतं, मग तिला भूक लागलीच असणार. बारकी त्रिशा आहे, पुन्हा रोहन आहे, पुन्हा त्या आमच्या सासूबाई आहेत, मग त्यांनी पण दिवसभर त्यांचं काही काम वगैरे केलेलं असणार. मग इथं आता करायचं काय? गाडी पण माझी आणलेली, आता त्यांना परत जायला गाडी नव्हती ना, जे लोक आलते त्याला घेऊन, मग त्यांना जायला गाडी नव्हती ना, त्यांनी आपली गाडीवरतीच आणलेलं ना. मग त्यांना म्हणलं, न्या तुम्ही ती गाडी.
मग त्यांनी गाडी नेली. मग मी इथं बसलो होतो गेटवरती. मग तो वॉचमॅन बोलत होता माझ्याशी. त्याला म्हणला, इथं पण डब्बा वगैरे भेटतो, घ्या आणि ते चारा म्हणला लेकरांना. मग घेतलं वाटतं त्यांनी तिथं आणि दिलं याला, त्रिशाला आणि रोहनला. मग रोहनला खाल्ली अर्धी चपाती. मग तेवढ्यात तो एक मुस्लिमचा दादा हा होता आमच्या बेड शेजारी. मग त्यांनी खरं त्यांनी गेले आता, नाही तर मी दाखवलं असतं. तर ते बोलले की कुठले आहेत काय विचारलं त्यांनी आमचा ॲड्रेस. म्हणलं असं असं आहे म्हणलं. म्हणलं आमचं गाव आता इथून 15-20 किलोमीटर आहे म्हणलं, आणि गाडी पण नाही माझ्याकडं, तर इथं आमचे एक पाहुणे आहे म्हणलं, तर तिथं जाऊन येऊपर्यंत देचाल काय गाडी म्हणलं. पांघराय वगैरे पण काय नाही ना, शॉल वगैरे लागतं. आता इथं कसं शेवटी दवाखाना आहे, मच्छर वगैरे काय पण असतात ना, आणि थंडी वारात आणि रोहनला ते तसं झालं आहे टाके वगैरे, मग त्याला आपण उघडं पण नाही ठेवू शकत. मग तेवढ्यात मग त्या दादांनी म्हणलं की भैया माझी गाडी ने तू. <clears throat> मला तो पण घरी जात होता बिचारा, पण तो थांबला. तो म्हणला तू जा माझी गाडी घेऊन आणि आण म्हणला तू खायला वगैरे डब्बा वगैरे. आणि आमचं पण म्हणला आम्ही दिला असता, म्हणजे आम्हीच आणला असता जाऊन, पर त्याला वाटलं असेल की आपण त्याच्या घरचं खाऊ नाही खाऊ. पर मी जातपात काय नाही पाळत, पण त्यांच्या मनात काय आलं काय माहीत नाही. पण त्यांनी असं म्हणलं आम्ही आणलं असतं पण तुम्ही खाल्लं नाही, खाणार नाही हे असं आम्हाला वाटतंय म्हणलं. मग त्याने म्हणलं तुम्ही गाडी घेऊन जावा. मग तरी मी म्हणलो असं अन्नाचं काय नाही म्हणलं, पण आम्हाला भूक पण नाही म्हणलं. खरं तर कोणाला असल्या टायमिंगला भूक तरी लागते असं वाटलं ना. मग ठीक आहे म्हणलं. मग त्यांनी मग बोलले की मी बोललो द्या गाडी म्हणलं. त्यांची बाईक घेतली आणि गेलो मग तिकडे. आणि पेट्रोलचं पण कसं मी टाकला त्यामध्ये पेट्रोल पण, कारण कसं आहे आपण त्यांची बाईक वापरतो आहे ना, मग त्यात थोडंसं टाकणं पण गरजेचं आहे. आपण आपल्या कामासाठी नेतो, एक 2-3 किलोमीटर अंतर असेल इथून, 3-4 किलोमीटर असेल. मग गेलो तिथं, त्यांनी मला इथून जाऊपर्यंत 4-5 ज्वारीच्या भाकरी आणि 1-2 प्रकारच्या भाजी वगैरे काही काही बनवून दिलं. पर माझी काही खायची इच्छा झाली नाही. त्यांनी शेंगा वगैरे पण टाकलेल्या आतमध्ये. मग तुमची वहिनी म्हणायला लागली चला किंवा दिवसभर काम केले, कोणतर मावशी आहेत बरं का, तुम्हाला वाटेल आपल्या कोण आहे, त्या नाही म्हणजे त्या कोणी असेल त्यांचं पेशंट वगैरे, त्यांनी जेवत्या तिथं. मग तुमच्या वहिनीला बोललो, ती म्हणायला लागली तुम्ही पण काम केलं आहे दिवसभर, चला म्हणल्या की जेवण करा थोडंसं, तुम्ही खाल्लं तरच आम्ही खाऊ.
मग मी आलो, बसलो आणि एवढ्याशा शेंगा भुईमुंगाच्या नसतात का, एवढ्या अशा खाल्ल्या असतील मी. मग खाल्लं आणि बसलो. मग तेवढं मला घरून पण खूप फोन, बाबा पण खूप काळजी करतात, आर्यन पण रडायला आहे, त्याचं पण पाय सुजलाय वाटतंय. सकाळपर्यंत पायाला त्याचं पण काय नव्हतं. त्यानं बोलला असता मला काल, तर मी त्याला कालच दवाखाना दाखवला असता. त्यानं म्हटलं ना मला की पाय दुखतोय पप्पा, मी लगेच त्याला केलं असतं. आम्ही पण काल पुन्हा दिवसभर कामाला, रात्री येतोय परत. मग आमच्या नादातच आम्ही म्हणजे खाल्लं थोडंसं आणि पडणं, आराम करणं. मग कुठं एवढं आपण तर बघतोय ना त्याला किती लागलं आहे, म्हणजे काही त्याची सूज आहे का काय. मग आज सकाळी पण तो ह्यांनी दोघांनी पण मला लय भारी बोलले, मस्त बोलले आज दिवसभर. त्यांनी मला फोन केलता, दोघांनी पण फोन करून बोललेत, रोहननं पण फोन केलता मला. हा मग बरं, मग मी थोड्या भुईमुगा शेंगावर खाल्ल्या, मग त्यांनी जेवण केलं. परत तेवढ्यात मला एका दादांचा फोन आला आता. त्या आमच्या गावाच्या शेजारपाजारीच एक 10 एक 20 किलोमीटर अंतरावरती राहतात. त्यांचं आडनाव आहे सुरवशे दादा म्हणून. तर त्या सुरवशे दादांनी मला ज्यावेळेस फोन केला ना, मग त्यांनी म्हणले हॅलो. म्हणलं हॅलो. त्यांनी म्हणले नेता भाऊ, रोहनची तब्येत कशी आहे, त्याला लागलं आहे, मी व्हिडिओ बघितला म्हणलं त्यांनी. तर मला खरं खूप छान वाटलं बरं काय, की बाबा इथं पण देखील म्हणजे आमच्या जवळपास आसपास देखील लोक व्हिडिओ बघतात. त्या दादाने म्हणलं की मी पूजा वहिनीचे वगैरे तुमचे सगळे व्हिडिओ बघतोय म्हणलं. म्हणलं मग तुम्हाला नंबर कुठून भेटला म्हणलं. आता पण लई फोन यायलेत. मग त्यांनी म्हटलं की तुमच्या गावातल्या एका माणसाचा माझ्याकडं नंबर होता, तर त्याच्याकडून मी कॉन्टॅक्ट केला आहे म्हणलं तुम्हाला. आनंद झाला. धन्यवाद दादा, तुम्ही मला म्हणजे फोन केल्याबद्दलच धन्यवाद. कारण मला वाटत नव्हतं की आपल्या भागातली पण कुणी बघत असतील, पण तुम्ही बघितलं. तर इथं पण व्हिडिओ बनवतो आहे, का बनवतो आहे मी? माझं मन मोकळं होतं. एकट्याला मी बसून असं रडू वाटतं जोरजोरात. आज थोडं इकडं तिकडं लागलं असतं तर खूप काही झालं असतं. पण मला आज काय माहीत, माझा आज मूडच नव्हता. आज दिवसभर मला असा उदास उदासच वाटत होता. म्हटले अमावस्या वगैरे आली ना, काही ना काही असंच होतं आहे प्रत्येक वेळेस. पण माझं मन उदासच होतं. तुमची वहिनी लय रडली ती. आणि म्हणजे फोन करणाऱ्यानं असा फोन केला की त्यांना जास्तच चढवून सांगितलं की खूपच म्हणजे असं लागले. मी असा रडत होतो तिथं. आणि तिथले खासच धन्यवाद त्या साहेब लोकांना तिथल्या. त्या साहेब लोकांनी 2 तास आधी आमची सुट्टी करून टाकली. 4, 4:15 वाजले असतील काय, टाईम काय मी बघाय नाही. परत त्यांनी पटकन निघा म्हणले, तुम्ही सगळेच निघा. मग त्यांनी बाईक देत होते, म्हणले बाईक घ्या आणि तुम्ही जावा, म्हणजे बार्शी ते धाराशिव सरळ निघा तुम्ही म्हणले त्यांनी. पर माझी गाडी चालवण्याची कंडिशन नव्हती. माझे हातपाय असे लटा लटा कापत होते. मी खूप घाबरलो होतो. मी एकदम जोरात ओरडून रडायला लागलो की सगळे लोक जमा झाले माझ्याजवळ. काय झालं? त्यांना वाटलं की तिथं काय तर चावलं काय मला. पर मी फोन चालूच असाच साईडला ठेवलेला, मी नुसता रडत होतो. मग बाकी कोणीतरी उचलला फोन, त्यांनी पण म्हणजे बोललं वाटतं त्यांना, तेव्हा समजलं की काय झालं मॅटर. ते साहेब लोक बोलले तुम्ही निघा पटकन, म्हणले जावा म्हणले. खरं खूप चांगले आहेत बिचारे, त्यांनी सगळेच चांगल्या कामाला लागलो होतो आम्ही. पोरांनी काय करून टाकले, त्याला बोलता पण आणि विचारता पण येईना मला. आता आर्यनकडं मला समजल की नेमकं त्याला लागलंय काय. थोडक्यात वाचलाय तो. खरं मी एवढ्या बाबा देवांचा पण आशीर्वाद आणि एवढ्या साऱ्या माझ्या ताई दादांचा माझ्यासोबत असले प्रेम, त्यांचा आशीर्वाद माझ्या लेकरा बाळांना खरंच लागलाय. आज त्यांनी त्याला बघून मला रडू यायलाय, म्हणून मी इथं खोपच्यात इथंच जेवण केलं, म्हणजे इथं बसलो होतो आम्ही. मग ते उठून गेल्या आणि मग मी व्हिडिओ स्टार्ट केला. म्हणलं एकटा इथं बसलेलो मी असं कधीपासनं, मला म्हणजे काय काय विचार येत होते डोक्यात. मग तोवर त्या दादांनी पण फोन केलेला. मग परत अजून पण फोन येतातच कोणाचे ना कोणाचे. मला ना जरा तुमच्या वहिनीचा आवाज आल्यासारखा येतोय, म्हणजे त्यांनी हाक वगैरे देतात काय की. चला बाय. Bye bye.